अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघात यंदा अनुसूचित जाती महिला हे आरक्षण पडल्यानं राजकीय हालचालींना मोठा वेग आलाय. या मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी विविध राजकीय पक्षातील इच्छुकांमध्ये मोठी चुरस निर्माण झाली असून सध्या गाठीभेटी, बैठका आणि राजकीय हालचाली जोरात सुरू आहेत. या मतदारसंघात शेतकरी संघटना आणि काँग्रेसचं मोठं वर्चस्व आहे. तसेच काँग्रेसचे नेते गणपतरावदादा पाटील आणि राजू शेट्टी यांचा गट या भागात मोठा आहे. त्यामुळे अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेस महाविकास आघाडीची पकड मजबूत आहे. या मतदारसंघात स्वर्गीय आमदार सारे पाटील आणि गणपतराव पाटील यांचे निष्ठावंत जांभळी शाळेतील आदर्श शिक्षक मोहन कांबळे सर यांच्या सौभाग्यवती Ichalkaranji Vyankatrao high school and junior कॉलेजच्या मुख्याध्यापिका आणि शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती महिला नेत्या सौ अश्विनी मोहन कांबळे यांच्या नावाची चर्चा मतदारसंघात जोरात सुरू आहे. माजी सभापती सौ अश्विनी कांबळे यांनीच निवडणूक लढवावी असा आग्रह मतदारसंघातील मतदारांच्यातून होतोय. या मतदारसंघात अनेक जण उमेदवारी मागत आहेत, पण सौ अश्विनी मोहन कांबळे यांची उमेदवारीची इच्छा व्यक्त केली नसली तरी अनेकांनी सौ अश्विनी कांबळे यांनाच उमेदवारी मिळायला पाहिजे अशी मतदारसंघात आहे. त्याचं कारण तसंच आहे. सौ अश्विनी कांबळे या उच्च शिक्षित आहेत. त्या मुख्याध्यापक पदावर काम करत असून नवीन पिढी घडवण्यासाठी शिक्षणाचा आदर्श कार्य करतायत. यापूर्वी त्या शिरोळ पंचायत समितीच्या सभापती म्हणून देखील त्यांनी काम केलं असून पंचायत समितीच्या माध्यमातून कोट्यवधीची विकास कामं तालुक्यात केली आहेत. त्यांचं वक्तृत्व चांगलं असून जनतेचं हित जोपासून अब्दुललाट जिल्हा परिषदेच्या विकासासाठी अश्विनी मॅडमच झकास आहेत. त्यामुळे अश्विनी कांबळे यांनी निवडणूक लढवावी अशी चर्चा जोर धरती आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.